पूर्वीचा काळ सांगतो तुम्हाला. आजासनी माहित असेल काय, अंगावर घालायला कपडे मिळत नव्हती माणसांना, एकच ड्रेस धुवायचा आणि एकच घालायचा, असा काळ होता. असा काळ होता. फाटला तरी तो शिवलेला असायचा पण स्वच्छ असायचा. फाटलेला असला तरी तो शिवलेला असायचा आणि स्वच्छ असायचा. आता कपडे भरपूर आहेत, पैसे पण भरपूर आहेत, बोचो फाटलेली फॅशन पॅन्ट घालायची फॅशन निघाली. गुडघ्यावर फाटतीया, कुठं फाट, मांडीव फाटतीया. अरे फाटलेल्या पॅन्ट घ्यायची फॅशन निघाली तुमची काय एवढे तुम्ही खालच्या दर्जाला गेला असा. अरे भगवंताने काय शिकवलंय, आपल्या धर्माने काय शिकवलंय आणि तुम्ही कुठं आहेसा? उकाडतंय आम्ही मान्य करतो, पांढरी कपडे घातली पाहिजे, पांढरी कपडे घातले पाहिजे, सुती कपडे घातले पाहिजे. हा बरोबर आहे की नाही? आपल्याला उकाड्याच्या या वातावरणात राहतोय म्हटल्यावर आपल्याला पांढरी कपडे घातली पाहिजे, बरोबर आहे. पण एवढी पण कपडे नाही घातली पाहिजे की आपल्याला समोरच्याला बघितल्यावर समोरच्यालाच लाज वाटावी, आहे की नाही? बरोबर आहे. म्हणून काय म्हणतोय, ही फॅशन निघाली रोकड बाई ग, या पोरा पोरींची अक्कड बाई ग. ही फॅशन निघाली रोकड बाई ग, या पोरा पोरींची अक्कड बाई ग.
फॅशन निघाली रोकड बाई ग, या पोरा पोरींची अक्कड बाई ग. फॅशन निघाली रोकड बाई ग, या पोरा पोरींची अक्कड बाई ग.
निघाली रोकड बाई ग, या पोरा पोरींची अक्कड बाई ग. ही फॅशन निघाली रोकड बाई ग, या पोरा पोरींची अक्कड बाई ग.
फॅशन निघाली रोकड बाई ग, या पोरा पोरींची अक्कड बाई ग. फॅशन निघाली रोकड बाई ग, या पोरा पोरींची अक्कड बाई ग.
कलियुगात नरलय शिकली, कुंकू सोडून लावती टिकली. कलियुगात नरलय शिकली, कुंकू सोडून लावती टिकली. महाराज टिकली म्हणजे रुपयाला 40 येते आता.
होय होय.
असते लावले का नाही दिसत बी नाही.
होय.
हा लायसन आहे का बिना लायसनची गाडी आहे काही कळत नाही महाराज, असा विषय. हा टिकली तर टिकली नाही, बायको हुकली. आज केली की महिनाभर बघत्या, कार्यक्रम ओके सहीवर झालेला असतो तो.
होय होय.
हा मग काय सांगितलं नाही, पहिली लग्न आपली 5 दिवसाची, आता 5 मिनिटात होतंय रजिस्ट्रेशन.
5 दिवस.
सही झाले, कार्यक्रम झाला, सगळे झाले. हा कलियुगात नरलय शिकली, कुंकू सोडून लावती टिकली, कुंकू सोडून लावती टिकली, डिस्को पंजाबी घालती.
होय होय.